अभिनेत्री Surabhi Hande हिला आपण जय मल्हार या मालिकेत म्हाळसा या भूमिकेत पाहिलं होतं. त्यावेळेस ती मालिका झी मराठीवरील सर्वात ट्रेंडिंग असणारी मालिका होती. त्या मालिकेमुळे जी आहे ती Surabhi Hande काही कमी कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचली होती. तिची भूमिका जी आहे ती लोकांना खूप आवडली होती. पण मध्यंतरच्या काळामध्ये आपण जे आहे तिचे प्रेक्षक असतील किंवा तिचे जे फॅन फॉलोअर असतील ते वाट बघत होते की ती पुन्हा एकदा जे आहे ते मालिका क्षेत्रात म्हणा किंवा टेलिव्हिजनवर कधी कमबॅक करणार आहेत. तर अशातच ती चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे Surabhi Hande आता लवकरच आपल्याला कलर्स मराठी वाहिनीवरील aai tuljabhavani या मालिकेत दिसणार आहेत. त्या मालिकेत देखील तिची भूमिका काय असणार आहे तर म्हाळसा हीच तिची भूमिका असणार आहे. नुकताच जो आहे तिचा जो लुक आहे या मालिकेमधला तो समोर आलेला आहे आणि या लुकमध्ये आपण तिला पाहतोय की सुंदर असे दागिने असतील, सुंदर अशी साडी असेल, नाकात नथ, असं वेगवेगळा जो आहे तो पारंपरिक लुक जो आहे तो या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला Surabhi Handeचा पाहायला मिळतोय आहे. aai tuljabhavani तर या मालिकेत जे आहेत आत्तापर्यंत देवीने वेगवेगळी रूपं घेतलेली आहेत, वेगवेगळी रूपं घेऊन जो आहे तो दुष्टांचा संहार केलेला आहे. आता तुळजा आणि म्हाळसा या दोघी मिळून कशा पद्धतीने जो आहे या नवीन येणाऱ्या संकटाचा सामोरा करतायत किंवा अजून कोणत्या शत्रूचा किंवा अजून कोणत्या राक्षसाचा ते नायनाट करतायत हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे ही जी मालिका आहे aai tuljabhavani ही आपल्याला कलर्स मराठीवर रोज संध्याकाळी 9 वाजता पाहायला मिळते. तर आता आपल्याला पाहावं लागेल की आता ही जी नवीन भूमिका आहे किंवा नवीन चॅनलवरची भूमिका आहे Surabhi Handeची, याला लोक किती प्रतिसाद देतात किंवा ही लोकांना ही भूमिका किती आवडते. तर यासाठी तुम्ही नक्की पहा aai tuljabhavani दररोज रात्री 9 वाजता आपल्या कलर्स मराठी वाहिनीवर.